काय नाव आहे आई तुमचं?
नाजरबाई.
कुठले राहणार आहेत?
गोदेगाव.
कोल्हेगाव?
गोदेगाव.
गोंदेगाव.
गोदेगाव.
ओके, तालुका कोणता आहे?
न- नगर.
नगर. हा, नगर कोपरगाव.
हा.
हं, म्हाताऱ्या लोकांना पूर्ण माहिती असतं. नगर जिल्ह्यातच कोपरगाव आहे, वैजापूर कोपरगाव ना?
हा.
हा हा काय काय त्रास होता तुम्हाला?
त्रास होतं, जेवण जात नव्हतं आणि दम लागायचा. दम लागताना जेवण जायचं. डॉक्टरने हे करून दिलं, काढून दिलं.
अच्छा, दवाखान्यातून रिटर्न काढून दिलं.
डॉक्टरांनी सांगितलं आठ दिवसात म्हातारी राहणार नाही.
हा, जेव खाऊ घाला म्हणे.
चोवीस तासात खाऊ पिऊ घाला.
हा, खाऊ पिऊ घाला म्हणे, म्हातारी ठोके पण झाली.
अच्छा, बघा मित्रांनो, या कोपरगावच्या आजी आहेत आणि हॉस्पिटलमधून त्यांना काढून देण्यात आलं होतं, चोवीस तासाच्या वरती जगणार नाहीत. तर आता हे आमचा अमृत ज्यूस तुम्ही घेतलं, नंतर तुमच्या मुलाने तुम्हाला अमृत ज्यूस दिलं, तर आता किती दिवस झालेत तुम्हाला दवाखान्यातून हे घरी काढून दिल्यानंतर?
दोन महिने झाले असं ना.
तीन महिने झाले.
तीन महिने.
बघा मित्रांनो, अमृत ज्यूसची ताकद का एक मेलेल्या परिस्थितीत रिटर्न काढलेली आजी आज तीन महिन्यापासून टकाटक आहेत.
हो, टकाटक.
आता चालता वगैरे सगळं येतं?
हा, जेवण.
चालून दाखवा बरं, उभे राहा बरं. जेवण वगैरे जातं ना?
हं, जेवण.
किती पोळ्या खातात?
आता खायला दोन खाते, दीड खाते.
हो, बघा.
अडीच खाऊन घेते.
बघा, एकदम कडक आवाज आजीचा. तर हे औषध वापरून तुम्ही खुश आहात ना, रियांश अमृत ज्यूस?
खुशी.
शंभर टक्के?
हो, शंभर टक्के. हे इलाज बाबांनी आपल्याला जीवदान दिलं, त्यांना ते औषध पाणी आपल्याला चालू केलं.
ओके, कोणते विलास बाबा आहेत या इकडे? ओके, तर त्यांना एक चांगला आशीर्वाद पण द्या.
एका आशीर्वादा बाबा.
ओके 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 धन्यवाद, धन्यवाद.